KANHAN पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान बोरी सिंगोरी मार्गावरील शेतात गोवंशांची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनाला पकडून 14 जनावरांची सुटका करून 9 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 24 मेला सकाळी 6 वाजताच्या सुमारास उपनिरीक्षक प्रवीण हरगुडे, महेश बिसेन, अनिल यादव, नरेश रावणकर, निखिल मिश्रा सह पोलीस कर्मचारी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना माहिती मिळाली की पिकअप क्रमांक MH 27 BX 8876 वाहनात जनावरे कत्तलीकरिता तारसा मार्गाने कामठी शहरात घेऊन जात आहे. अशा माहितीवरून पोलिसांनी नरसाळा आणि खंडाळा शिवारात नाकाबंदी केली असता पिकअप वाहन भरधाव वेगाने तारसा रोडकडून कन्हानकडे येताना दिसली. पोलिसांचा पाठलाग करण्याचे पाहून वाहन चालकाने आपले वाहन परत पलटावून बोरी सिंगोरी गावाकडे जाणाऱ्या मार्गाने घेऊन गेला असता वाहन चालकाने आपले वाहन एका शेतात ठेवून दोन्ही इसम पळून गेले. पोलिसांनी वाहनाजवळ जाऊन पाहणी केली असता 14 जनावरे गुदमरलेल्या स्थितीत चाऱ्या पाण्याची व्यवस्था न करता निर्दयतेने कोंबून मान, पाय, तोंड नायलॉन दोरीनं बांधून कत्तलीकरता घेऊन जाताना मिळून आल्याने पोलिसांनी 14 जनावरे किंमत 2 लाख रुपये व पिकअप वाहन किंमत 7 लाख रुपये असा एकूण 9 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करून चारा पाणी सुरक्षिततेसाठी आणि औषधोपचाराकामी ज्ञान फाउंडेशन गोशाळा खरबी येथे दाखल करण्यात आले. कन्हान पोलीस स्टेशनला पोलीस नायक महेश बिसेन यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत आहे. Maharashtra TV 24 न्यूजकरिता ऋषभ बावनकरची रिपोर्ट, कन्हान.